अरे कोण म्हणत देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
पूल नाही तर पूल नाही तर शेतकरी एकजुटीचा
पाणी नाही, पाणी नाही. विजय असो.
उंच खडक शिवारामध्ये आपण आत्ता आलेलो आहोत. डावा आणि उजवा असं काहीच राहिलेलं नाही. उजवं आणि डावं करण्याचा प्रश्न नाही. उजवीकडे जी समस्या आहे तीच डावीकडच्या शेतकऱ्यांची समस्या झालेली आहे. वरती वाड्या वस्त्या, खाली गाव, वाड्यांचा सम संपर्क गावाशी तुटला आहे. हे निळवंडेचे कॅनॉल गेल्यापासून या सर्व समस्या या ठिकाणी उद्भवलेल्या आहेत. बाराही महिने ही कामं चालू असतात. कुठे पुलाची कामं आहेत, कुठे काय आहे. पुलाची म्हणजे आमच्या सोयीसाठी नाही, त्या यंत्रणेच्या या कालव्यांच्या सोयीसाठी जी जी कामं लागतात ती प्रगतीपथावरती आहे. फक्त पाणी घेऊन जायचं आहे, येथील शेतकऱ्याच्या पाणी ओतायचं आहे आणि खाली पाणी घेऊन जायचं आहे, अशी भूमिका. काल अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी भूमिका मांडली की अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांचा त्याग मोठा आहे. या त्यागावरती किती दिवस आपण राजकारण करणार आहात? येथील शेतकरी उद्ध्वस्त झालाय, अकोले तालुक्यातील शेतकरी नागवला गेलाय आणि येथील शेतकरी बोलल्यानंतर तुम्ही म्हणणार हे राजकारण करतात. परंतु प्रश्न असा आहे, तुम्हाला एक्सप्रेस कालव्यांमधून पाणी घेऊन जायचंय, परंतु येथील शेतकऱ्यांचं तुम्हाला देणं घेणं नाही, हे आज आम्ही बघत नाही. ही कालवे तयार केले तेव्हा उभ्या पिकातून बुलडोझर घातलेला आम्ही पाहिलेला आहे. म्हणून आज जो प्रश्न आहे, राजकारणाच्या जागी राजकारण आम्ही करू, परंतु हे शेतकरी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आलेले आहे. त्यांची धारणा अशी आहे, हे काम झाल्यानंतर आमचा पुलांचा प्रश्न किंवा दळणवळणाच्या व्यवस्था खालून वरती वरतून खाली जाणं शक्य नाही. आणि म्हणून यांची ती भावना लक्षात घेऊन आम्ही ग्रामस्थांनी जोपर्यंत उंच खडक कमीत कमी उंच खडक गावच्या समस्या संपत नाही तोपर्यंत हे काम आम्ही सुरू होऊ देणार नाही, एवढी भूमिका मांडण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
अरे कोण म्हणत देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
पूल नाही तर पूल नाही तर शेतकरी एकजुटीचा
पाणी नाही, पाणी नाही. विजय असो.